राज्यात निवडणूक पार पडली, पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार असा तिघांचा ग्रँड शपथविधी सोहळा नुकताच अख्ख्या महाराष्ट्राने पाहिला. गेल्या टर्मच्या मध्यात जसं झालं होतं तसंच या टर्मच्या सुरुवातीलाच महाराष्ट्राला दोन दोन उपमुख्यमंत्री मिळाले, एकनाथ शिंदे आणि अजित पवार. एकनाथ शिंदेंनी प्रथमच उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, पण यात अजितदादांचा अनुभव मात्र दांडगा आहे. एक दोन तीन नव्हे तब्बल सहाव्यांदा अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. पहाटेच्या शपथविधीपासून ते आतापर्यंत अजितदादा नेहमीच उपमुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत अव्वल राहिलेत. यावेळीही त्यांना ते पद मिळालं आणि दादांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. महाराष्ट्रात सर्वाधिक उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे नेते म्हणून अजित पवार यांच्या नावावर आता हा विक्रमच तयार झालाय. तसे अनेक राज्यात उपमुख्यमंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्रीपदी विराजमान होताना अजितदादांसह अनेकांनी यापूर्वी शपथही घेतलेली आहे. पण तरीही नुकत्याच पार पडलेल्या या शपथविधीनंतर एक वेगळीच चर्चा सर्वत्र ऐकायला मिळते, ती ही की उपमुख्यमंत्री पदच घटनाबाह्य आहे. या चर्चेला तोंड फुटलं तरी कसं नि खरंच असं काही आहे का? उपमुख्यमंत्र्याच्या या पदावरून एवढी कॉन्ट्रोवर्सी का होतीये तेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. मुळात घटनाबाह्य उपमुख्यमंत्री ही टर्म चर्चेत का आली हे जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडं इतिहासात डोकावून पाहावं लागेल. तर वर्ष होतं एकोणीसशे एकोणनव्वद. देशात व्ही पी सिंग यांचं सरकार आलं होतं आणि उपपंतप्रधान म्हणून देवीलाल हे शपथ घेणार होते. त्यावेळी राष्ट्रपती होते आर व्यंकटरमण. व्यंकटरमण यांनी देवीलाल यांना मी देवीलाल मंत्री म्हणून शपथ घेतो की असं वाचायला सांगितलं, पण ऐनवेळी देवीलाल यांनी मात्र मी देवीलाल उपपंतप्रधान म्हणून शपथ घेतो की असं वाचलं. व्यंकटरमण यांनी त्यांना टोकलं देखील, पण तरी दुसऱ्या वेळी सुद्धा देवीलाल यांनी उपपंतप्रधान असा उच्चार करतच शपथ घेतली. नंतर त्यांच्यावर बरीच टीका देखील झाली. आता तुम्ही म्हणाल की यात गैर काय आहे, उपपंतप्रधान झाले तर उपपंतप्रधान म्हणूनच शपथ घेणार ना, पण तसं नाही. राज्यघटनेत या पदाची तरतूदच नाहीये. त्यामुळे देवीलाल हे प्रकरण त्यावेळी थेट सर्वोच्च न्यायालयात गेलं होतं. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं की घटनात्मकदृष्ट्या देवीलाल यांचा शपथविधी हा चुकीचा आहे. उपपंतप्रधान म्हणून त्यांना शपथ घेता येणार नाही, कारण देवीलाल हे कॅबिनेट दर्जाच्या मंत्र्याच्या बरोबरीचे आहेत. यावर सरकारच्या वतीनं सोली सोराबजी यांनी युक्तिवाद केला. देवीलाल यांनी उपपंतप्रधान म्हणून शपथ घेतली असली तरी लेखी शपथपत्रावर मंत्री म्हणूनच स्वाक्षरी केली आहे असा दावा त्यांनी केला होता. पद आणि गोपनीयता अशा दोन शपथा या महत्त्वाच्या व्यक्तींना दिल्या जातात. त्यातही दोन भाग असतात. पहिल्या भागात पद आणि दुसऱ्या भागात घटनेशी एकनिष्ठ राहण्याची शपथ घ्यावी लागते आणि पहिल्या भागात जर काही चूक झाली तर ती शपथ चूक ठरत नाही असा दावाही सोराबजी यांनी केला होता. तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने सोराबजी यांचा हा दावा मान्यही केला. म्हणजेच देवीलाल यांची शपथ अधिकृत ठरली. तरीही झालेली किंवा ठरवून म्हणता येईल अशी ही चूक काही ग्राह्य धरल्या गेली नाही. मंत्री म्हणून असलेले सारे अधिकार देवीलाल यांना बहाल करण्यात आले आणि देवीलाल थोडक्यात वाचले.
भारताच्या राजकारणात देवीलाल हे असे एकटे राजकारणी होते ज्यांनी उपपंतप्रधान म्हणून शपथ घेतली होती. आता याच देवीलाल खटल्याचा विचार राज्याच्या पातळीवर उपमुख्यमंत्री पदाच्या बाबतीत करायचा झाला तर शिंदे आणि अजितदादा यांच्या बाबतीत ही पुनरावृत्ती होईल का हे पडताळून पाहायला हवंय. त्यासाठी आधी आपल्याला उपमुख्यमंत्री संदर्भात घटनेत काय तरतुदी आहेत याचा विचार करावा लागेल. तर राज्यघटनेच्या एकशे त्रेसष्ट आणि एकशे चौसष्ट अशा दोन कलमांमध्ये मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाशी संबंधित काही तरतुदी आहेत. या कलमानुसार मुख्यमंत्र्यांची नियुक्ती राज्यपाल करतील आणि मंत्रिमंडळ ही मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानुसार राज्यपाल नियुक्त करतील अशी तरतूद आहे. उपपंतप्रधानाप्रमाणेच उपमुख्यमंत्री पदाचा उल्लेखही राज्यघटनेतच नसल्यानं उपमुख्यमंत्र्याला फक्त मंत्री असणाऱ्या सगळ्या सुविधा आणि अधिकार मिळतात. याच तरतुदीचा संदर्भ घेऊन याआधीही अजित पवार यांच्या शपथ घेण्यावर चर्चा झाली होती. आता दोन दोन उपमुख्यमंत्री राज्याला मिळाल्यामुळे या चर्चेला पुन्हा हवा दिली जाते. पण जी तरतूद आत्ता आपण पाहिली त्यानुसार ही शपथ घटनाबाह्य वाटत असली तरी माजी सरन्यायाधीश d Y chandrachud यांनी याच वर्षी म्हणजे बारा फेब्रुवारीला डेप्युटी सीएमच्या नियुक्तीवर दिलेल्या निकालाचा संदर्भ आपल्याला नक्कीच लक्षात घ्यायला हवा. त्याचं झालं असं की पब्लिक पॉलिटिकल पार्टी नावाच्या एका संघटनेनं उपमुख्यमंत्र्याच्या नियुक्त्यांना घटनाबाह्य ठरवणारी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली होती. उपमुख्यमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्याची मागणी या याचिकेमध्ये करण्यात आली होती. त्यावर d Y chandrachud यांच्यासह न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठानं उपमुख्यमंत्री पद हे असंवैधानिक नाही असा निकाल दिला. त्यावेळी चंद्रचूड यांनी स्पष्ट केलं की उपमुख्यमंत्री पद हेही एक पदच आहे आणि ते कोणत्याही घटनात्मक तरतुदीचं उल्लंघन करत नाही. उपमुख्यमंत्री हा राज्य सरकारमधलाच पहिला आणि महत्त्वाचा मंत्री असतो, त्यामुळे उपमुख्यमंत्री पद हे संविधानाचं उल्लंघन ठरत नाही आणि ते घटनाबाह्यही ठरत नाही. चंद्रचूड यांनी केलेलं हे विधान आपल्याला इथं विचारात घ्यावं लागेल. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं उपमुख्यमंत्रीपद घटनाबाह्य जरी असलं तरी ते मंत्रिमंडळातलं पहिलं मंत्रिपद समजलं जातं आणि त्यामुळे महत्त्वाचं आहे हे नक्की. तुम्हाला याविषयी काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा LagavBatti.